तालुक्याला या योजनेबद्दल मिळणार. 15.5 कोटी म्हणजे साधारणतः 55 लाख रुपये दिवसाला, 55 लाख रुपये दिवसाला माझ्या लाडक्या बहिणीला या इंदापूर तालुक्यामध्ये यातनं मिळणार आहे. साधारणतः वर्षाचा जर हिशोब केला तर 185 190 कोटी रुपये आपल्या या लाडक्या बहिणीसाठी या योजनेबद्दल मिळणार आहे. मला आपल्या सगळ्यांना सांगायचंय, आपल्या गावचे सरपंच असतील, उपसरपंच असतील, आजी माजी सरपंच असतील, आजी माजी सदस्य असतील, सोसायटीचे आजी माजी चेअरमन असतील, सोसायटीचे आजी माजी उपसरपंच, व्हाईस चेअरमन असतील, सदस्य असतील, तंटामुक्तीचे आजी माजी अध्यक्ष असतील, सगळे सदस्य असतील, सर्वांना एक विनंती करायची, ही सरकारने आपल्या बहिणींसाठी खूप मोठी योजना आणलेली आहे. ह्या योजनेपासून माझ्या तालुक्यातली एकही महिला वंचित राहिली नाही पाहिजे, जेणेकरून आपलं गाव 100% पूर्ण कसं होईल, आपल्या गाव तालुक्यामध्ये नंबर 1 ला कसं येईल, शेवटी त्या महिलेचा फॉर्म घरी जाऊन कसा भरता येईल, त्या महिलेला कशी मदत करता येईल. मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचंय, पुरुषांना सांगायचंय, हे खूप पुण्याचं काम आहे. हे पुण्याचं काम तुम्ही त्या महिला भगिनीच्या तुम्ही जर फॉर्म भरला, तिला जर 1500 रुपये महिन्याला चालू केलं आणि तिच्या चेहऱ्यावरचा आनंद हा खूप महत्वाचा आहे. हेच पुण्य आहे. त्यासाठी लांब देवा देवीला जायची गरज नाही आहे. इथं भगवान बाबाच्या मंदिरामध्ये आपण बसतोय, आज सगळेजण आहोत. त्यामुळं जेणेकरून माझ्या महिला भगिनींना आनंद आला. शेवटी महिला भगिनी खूप महत्वाची आहे. शेवटी एकदा तुम्हाला मी आज सांगतो, या बजेटमध्ये सरकारने फक्त माझ्या महिला भगिनी डोळ्यासमोर ठेवून बजेट केलेलं आहे. हे 1500 रुपये झालं. प्रत्येक कुटुंबामाग प्रत्येक कुटुंबाला वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत दिलेले आहेत, की जेणेकरून की गॅस सिलेंडर आपल्या महिलांना मोफत मिळून कुठेतरी कुटुंबाला एक आधार मिळावा म्हणून ही सरकारची योजना आहे. दुसरा सीआरपीचं काम, महिला बचत गटाचं काम कोण करते तर हा ह्या ताई आहेत की महिला बचत गट पहिले 15,000 रुपये खेळते भांडवल होतं, आता ते 15,000चं 30,000 केले, की जेणेकरून एक कर्ज महिलांमध्ये एक कुठेतरी बचत गटांना कुठेतरी एक आधार मिळावा, एक महिला बचत गटाच्या माध्यमातून माझ्या गरीब महिला भगिनींना कुठेतरी एक बचतीची सवय व्हावी, कर्ज पुरवठा करता यावा, ह्यातनं ही सरकारची योजना आहे. त्यामुळे मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचंय, ती योजना सुद्धा तुमच्या सगळ्यांसाठी चांगली आहे. फक्त एक करा, जे कर्ज वाटप आहे ते महिलांच्या महिलांमध्ये वाटा, महिलांमधून वसुली करा, फक्त कर्ज घेऊन हे पुरुषाला काय देऊ नका. पुरुषाला दिलं की तो बचत गट म्हणायचं बंद पाडला, मग लगेच इकडून आवाज आला, बंद पाडला. त्यामुळे हे मात्र तुम्ही तेवढं फक्त जर ताकदीने पाळला, शेवटी सरकार तुमच्या बरोबर आहे. शेवटी शासन तालुक्याचा आमदार असेल किंवा मी आज तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, नुसतं काय निवडणुकीपुरतं तुमच्या गावामध्ये आम्ही काही येत नाही, कुठेतरी असं तुमचा कुठला तर स्वार्थ ठेवून कधी येत नाही. आज ह्या भगवान बाबाच्या हे नाही माझं बरं आहे, तुमचं बरं आहे. आज मगाशी मंदिर, मला वाटतं कोण भाषण केलं, कोणा योगेश कुणी सांगितलं की हे मंदिर बांधताना मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, भगवान बाबा हे आपल्याला खूप मोठा आशीर्वाद आहे, शेजारी आपल्याला ह्याचा आशीर्वाद आहे. ही माणसं एकदा आशीर्वाद मिळाला ना, मी तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस इथं सभा चालू होती, मला वाटतं कोणीतरी, मला वाटतं तात्यानी का कोणीतरी गुरुजी, कोणी तुम्ही गुरुजींनी मागणी केली होती की बाबा असं असं भगवान बाबाचं, मला त्यावेळेस ज्यावेळेस सांगितलं सांगायला हरकत नाही की माझ्या खिशात एक रुपये नव्हता, मग त्यावेळेस मी 50 लाख रुपये जाहीर केलं. जाहीर केलं की आपोआप माझं खिसं पण भरलं. हे सांगायचं तात्पर्य एवढं की शेवटी एक लक्षात ठेवा, आपण जर प्रामाणिकपणे काम केलं, लोकांना मदत केली, लोकांना सहकार्य केलं, गोरगरीब माणसासाठी काम केलं, तर परमेश्वराचा आशीर्वाद आपल्याला असतो रे बाबा. हे शेवटी एक लक्षात ठेवा, आपल्याला वाटतं कोणाला काय कळत नाही, कोण आपण काम करतो, कोण बघतंय का नाही, कोण सांगतंय का नाही, पण एक लक्षात ठेवा, शेवटी वरचा बघत असतो. अरे खरा कोण काम करतो, लोकांना मदत कोण करतो आणि लोकांना सहकार्य कोण करतं, शेवटी परमेश्वर आपल्याला काय गोष्टी देत असतो. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा. आणि मी ह्या लोकांना नेहमी सांगतो, आज तुम्ही पण एक लक्षात ठेवा की आज इथं महिला भगिनी सगळ्या इथं हजर आहेत. आता मुलगा आणि मुलगी हा भेदभाव दूर करा रे बाबा. मुलगा आणि मुलगी सारखेच आहे, हा भेदभाव विनाकारण आपण करतो. ह्याला जसं आम्ही कारणीभूत आहे तसं तुम्ही पण कारणीभूत आहे. कशासाठी पाहिजे मुलगा? अरे मुलगी आज बघा, बऱ्याच क्षेत्रामध्ये अनेक मुली आहेत, अनेक महिला ज्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे. आणि संसारामध्ये एक लक्षात ठेवा, ज्या घरामध्ये महिलेच्या हातामध्ये तिजोरी चावी ना, त्या घरातला संसार हा चांगला संसार होतो. याची अनेक उदाहरणं आपल्याला आहेत. त्यामुळं हे भेदभाव दूर करा. मी तर नेहमी म्हणतो, पुरुषांना म्हणतो, मुलापेक्षा मुलगी बरी, प्रकाश देते दोन्ही घरी. त्यामुळं हा भेदभाव सोडा रे बाबा. शेवटी एक लक्षात ठेवा, ही योजना आहे, या योजनेचं पुण्याचं काम आपल्या सगळ्यांना करायचंय. शेवटी मी तुम्हाला सांगतो, शेवटी जी माया असते ना माया, जी भावना असते ना भावना, माया, जे प्रेम असतं ना, महिलेनितकं बहिणीनितकं हे मुली इतकं प्रेम कुणाचं नसतं रे बाबांनो. मग कशासाठी तुम्ही वेगळ्या वेगळ्या काय गोष्टी डोक्यात आणता? त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, मी तुम्ही पण सगळे आज हजर आहात. आज तुम्ही प्रत्येक ठिकाणी चांगलं काम करता, आमच्या महिला भगिनी काम करतायत. तुमच्या आयुष्यामध्ये एक लक्षात ठेवा, आई वडिलांचं स्थान खूप महत्वाचं आहे, सासू सासऱ्यांचं स्थान खूप महत्वाचं आहे. प्रत्येक आई वडिलांना वाटतं आमच्या वाट्याला जे दुःख आलं, अडचणी आल्या, जे आम्हाला कष्ट पडलं, ते आमच्या मुलाच्या मुलीच्या वाट्याला येऊ नये. त्यामुळे तुमच्यासाठी खूप कष्ट त्यांनी केले, त्या लोकांना कधी विसरू नका रे बाबा.
प्रत्येक आई वडिलाला वाटतं, मग कधी विसरू नका की त्यांना वाटतं, त्यांना ज्याप्रमाणे वाटतं त्याप्रमाणे तुम्ही त्यांना त्याप्रमाणे हे त्यांना कधी त्यांचं मन दुखवू नका. त्यांना ज्या वेळेस या जगात आपले आई वडील निघून जातील ना, त्यावेळेस आपल्याला आपल्या आई वडिलांचं आठवण येईल, त्या माणसांनी आपल्यासाठी काय काय केलेलं आहे. त्यामुळे आज हा खूप वेगळा कार्यक्रम आहे, खूप चांगला कार्यक्रम आहे. सरकार तुमच्या बरोबर आहे, शासन तुमच्या बरोबर आहे. लेक लाडकी, जसं लाडकी बहीण आहे तशी लेक लाडकी योजना आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती का नाही माहित नाही, लेकीने जन्म घेतला की सरकार तुम्हाला 5,000 रुपये देते. ती पहिलीत गेली की 6,000 रुपये देते, सहावीत गेली की 7,000 रुपये देते, 11वीत गेली की 8,000 रुपये देते आणि 18 वर्ष मुलीचं पूर्ण झालं तर तिला 75,000 रुपये सरकार देते. त्यामुळे 1,01,000 रुपये माझ्या त्या मुलीला मिळतात. त्यामुळे अजिबात भेदभाव करू नका. शेवटी जर तुम्हा सगळ्यांना सांगतो, हे आता खूप हुशार झालेले आहे. जर यांनी डोक्यात घेतलं, बाकी काय नाही, यांनी जर डोक्यात घेतलं तर नक्की निश्चित प्रकारे बाबांनो. त्यामुळे आमच्या महिला भगिनींना, आमच्या बहिणींना सपोर्ट करा, तिला सहकार्य करा, तिला मदत करा. शासनाच्या वतीने अनेक योजना आहेत आणि तुम्ही पण काळजी करू नका. MSEBचं 7.5 हॉर्सपॉवरचं बिल, 7.5 हॉर्सपॉवर पर्यंत तुमचं बिल पण सरकारने माफ केलेलं आहे. 5चं केलेलं आहे, 3चं केलेलं आहे. मला माहित आहे तुम्ही 15ची वापरताय, 10ची वापरताय, पण बिल कितीचं भरताय ते मला माहित आहे. बिल किती जण भरतात ते पण माहित आहे आणि न भरणारे पण मला माहित आहे. त्यामुळे ती ठीक आहे. त्यामुळे सरकार तुमच्या सगळ्यांच्या बरोबर आहे. त्या बाबतीमध्ये शासनाने तुमच्या सगळ्यांचीच काळजी ही निश्चित प्रकारे घेतलेली आहे. ज्या महिलेचं वय किंवा ज्या कुटुंबात 65 वर्षापुढचं वय त्यांना श्रावण बाळ योजना असेल, आमच्या विधवा असतील, परित्यक्ता असतील, त्यांना संजय गांधी निराधार अनेक योजना की सरकार तुमच्यासाठी अनेक योजना आणते. ही बहिणींसाठी आणली, भावांसाठी सुद्धा माऊली योजना आणली आहे. लाडक्या भावांसाठी सुद्धा सरकारने योजना आणलेली आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. रेशनिंग कार्ड बऱ्याच कुटुंबाला मोफत मिळते. मी सांगायचं तात्पर्य एवढंच की तुम्ही त्याचा लाभ घेतला पाहिजे. माणसं आपल्याला सरकार आपल्या बरोबर आहे हे सांगण्यासाठी आज आम्ही तहसीलदार, बीडीओ, सीडीपीओ तुमच्या सगळ्यांबरोबर आलेले. त्यामुळे इथून पुढे भविष्यामध्ये अजिबात काळजी करू नका. मगाशी तहसीलदार साहेबांचा मला माझ्या अगोदर मला वाटतं त्यांचं भाषण तुम्हाला त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. ज्या घरामध्ये 3 नाव आहेत रेशन कार्डमध्ये महिलांची, एक नाव आपण फोडून देऊ. ज्या घरामध्ये एखादी नवीन सून आहे किंवा एखाद्या मुलीचं वय 21 वर्ष झालंय, त्या रेशन कार्डामध्ये तिचं नाव आपण नोंदवून घेऊ. आपल्याला इथल्या इथंच काम करायचंय, त्यासाठी त्याला हेलपाट मारावं लागणार नाही आणि आमची कुठली महिला त्यामधनं ती तिचा वंचित राहणार नाही. ही खरं आपल्याला सगळ्यांना काळजी आज खरं तर घ्यायची. काळजी तर आम्ही तुमच्या अकोलेकरांची कायमची घेतो. त्यामुळे आपल्याला अजून तर काळजी आपण सगळेजण करतोयच. त्यामुळे तुम्ही अजिबात काळजी करू नका. मला सगळ्या ग्रामस्थांना सगळ्यांना सांगायचंय, तुम्ही सगळ्यांनी राजकीय जोडे बाजूला ठेवून माझ्या महिला भगिनींना कसा त्याचा सगळ्यांना लाभ होईल ही काळजी आपण सर्वांनी निश्चित प्रकारे यामध्ये घेतली पाहिजे. त्याचप्रमाणे बँकेचं कोण आलं इथं? पीडीसी बँकेचं कोण इथं? बँकेचे इथं तुम्ही बँकेचे इथं थांबलं पाहिजे, स्टॉल लावला पाहिजे इथं. तुम्ही बँक तसं नाही, बँकेत तुम्ही मागाशी महिला आमच्या ही जात होत्या घेऊन बघित होतो काय, आज बँकेचे इथं शिबिर आहे, इथं लावायचं, तिथं काय इथं शिबिर आहे, इथं स्टॉल लावलेले, इथं नाव तिथं बँकेत तुम्हाला सांगतो, बँकेत तुम्हाला खातं उघडायला आता एक रुपया लागायची गरज नाही. 0 पैशामध्ये तुमचं बँकेमध्ये खातं हे उघडलं जाणार आहे. त्यामुळे बँकेची सुद्धा आता पीडीसी बँक पण तुमच्या बरोबर आहे, शासन तुमच्या बरोबर आहे. त्यामुळे तुम्ही आता महिला भगिनी अजिबात काळजी करू नका. आणि जी महिला बचत गट तालुक्यामध्ये 100% काम पूर्ण करल त्याला मी त्या महिला अस्मिता भवनासाठी 15 लाख रुपये तुम्हाला मी जाहीर तालुक्याच्या वतीने करणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर तुमचं कसं पूर्ण होते बघा. समोर ते बांधकाम झालं का ते भक्त निवास मागच्या वेळेस आलतो त्यावेळेस सांगितलं होतं की तुम्हाला पुढं भक्त निवास आम्हाला पाहिजे. भक्त निवास दिले, चारी बाजूनी रस्तं बिस्त सगळं दिले. बहिणींना मला लाडक्यांना सांगायचंय, भावाचं लक्ष तुमच्यावर आहे, भावा पण थोडं थोडं कधी लक्ष ठेवत जा. रक्षाबंधनाचा सण आहे, नागपंचमीचा सण आहे, त्यामुळे जरा लक्ष ठेवा आणि खूप चांगलं काम आपल्या गावातून कसं होईल हे आपण सर्वांनी काळजी घ्यावी अशी विनंती आपल्या सगळ्यांना करून, तुम्हाला काय वाटलंय तर तहसीलदार बीडीओ दोघं पण आहेत, लगेच विचारा. एक 2 मिनिटं, कारण आज 1 तास उशिरा होतो, कारण मुरली काका निंबाळकरांच्या मिसेस वारल्यामुळे मला खरं थोडा उशीर झाला. त्यामुळं आपण थोडक्यात फक्त काय तुमची अडचण असली तर विचारा. तुमचं इथं बोलताय, तू बोल, उठ उठ, काय सांगतो जास्त तुला मागं नाही बोलायचं, तोंडावर बोलायचं. त्यामुळं लगेच इथं तहसीलदार तुम्हाला निरसन करतील. त्यामुळं पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो.
आम्हाला बचत गटाच्या महिलांसाठी खुले हवी.
मग ते सांगितलं ना, काम करा ना पहिलं 100% ऐका ना, 100% काम करा, लगेच तुम्हाला देऊ. हे फॉर्म भरून नाही घ्यायचं. बचत गटाला द्यायला काय अडचण आहे? जे गाव लवकर पूर्ण करील त्याला लगेच खोली काय बांगला देऊ तुला चांगला बाबा. पण आमच्या महिला भगिनीला दिलं पाहिजे, महिला भगिनीला दिलं पाहिजे. त्यामुळे 100% 100% काम करा. हा, अजून कोणाचं काय का? तिथं तहसीलदाराचे तुमचे रेशनिंग कार्ड, बाकीचं आधार कार्ड, कुणाला काही अडचण आहे का? काय बोल. एक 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 मिनिट.
एक एक जणांनी बोला.
एक मिनिट.
हे पहा, सर्वांनी उठून बोला. कोणाची काय समस्या असेल त्यांनी आपण स्वतः.
इकडे, इकडे, इकडे.